हेलो गाइस, हम जा रहे हैं आज गणपति बप्पा जी के वीडियो निकालने. हमारे साथ है यश मानेकर.
महाराजांसमोर प्रगट झाले.
आता आम्ही ना पाहिलेला आहे बेंबळपाडाचा गणपती. आता आम्ही चाललो आहे पंचवटीचा गणपती बघायला. तर चला बघूया कसा गणपती. आम्ही ना पाहिलेला आता पंचवटीचा गणपती. आता दाखवणार आहे तुम्हाला लोकमान्य व्यायामशाळेचा गणपती. आमच्यासोबत आहे बिल्डर यश मानेकर. लोकमान्य व्यायामशाळेचा गणपती सोबत लहान लहान लेकरांची मेहनत पण बघा, किती छान मेहनत करू लागली. हा गणपती आहे विठ्ठल मंदिरातला.
निसर्ग करी इशारा गणराजाच्या.
निरंतराची ध्यातो प्रेमे करुनी या देवा गुण तुझे गातो.
आता आम्ही चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज नगरातनी इथचा गणपती बघायला. तुम्हाला दाखवतो कसा आहे तो गणपती, चला बघूया.
ओके, चला, हे लेडीज सर्व झाले आता.
असेल, अफजल खान असेल, याच्यासारखे असायचे. धार्मिकमध्ये देखील कालंका देवी वगैरे वगैरे हे प्रकार चालायचे आणि सामाजिक.
गाडी भराण्याच्या लोका, गाडी भराण्याच्या लोका, तुम्ही जुनं खाऊ.